आपण न्यूज नमस्कार महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाली आहे मतदारांनी आपला कौल दिला आहे कराड दक्षिणच्या मतदारांचा निर्णय सुरू झाले आहे माझ्या सहकार्याने या निवडणुकीत सर्व शक्तीनुसार काम केले त्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद मी कुठं कमी पडलो याचे आत्मपरीक्षण करावे लागणार आहे मी कोणत्याही पदावर नसलो तरी कराडकरांच्या विकासाकरता त्यांच्या सेवेकरता सदैव समर्पित राहणार रा आहे या निवडणुकीत श्री अतुल भोसले विजयी झालेत त्यांचे अभिनंदन ते कराडच्या मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करतील पकाराच्या सर्वांगीण विकासाकरता काम करतील या त्या कामी त्यांना माझे सहकार्य असेल तसेच राज्यातल्या सर्व नवनिर्वाचित विधिमंडळ सदस्यांचेही अभिनंदन राज्यात श्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला निर्णायक विजय मिळाला आहे त्यांचे व त्यांच्या सहकार्यांचे अभिनंदन ते राज्याच्या विकासाकरता सतत प्रयत्नशील राहतील व जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण करतील या अपेक्षा ते सातारकर आहेत त्यांच्या पुढील वाटचालीत माझ्या शुभेच्छा ज्याप्रमाणे दोन हजार एकोणीसमध्ये भाजपा नेतृत्वाने श्री उद्धव ठाकरे यांना वागणूक दिली त्या प्रकारचा व्यवहार श्री एकनाथराव शिंदे यांच्या बाबतीत होणार नाही अशी अपेक्षा धन्यवाद त्यांनी जनतेला गृहित धरलं होतं का त्यांच्याशी संपर्क कमी केला होता का की विजय आपलाचा आहे असं म्हणून बिलकुल नाही असं बिलकुल कधीही कोणीही कुठलाही लोकप्रतिनिधी आपल्या मत मतदारांना किंवा जनतेला गृहीत धरत नाही रण रणनीतीचा फरक असू शकेल परंतु मला वाटतं की लोकसभा निकालापेक्षा त्या वेळेला जे वातावरण झालं होतं हरियाणाच्या निकालानंतर थोडंसं त्यामध्ये एक निगेटिव्हिटी आली ही वस्तुस्थिती आहे कशामुळे ते घडलं किंवा मोदी मॅजिक आहे अशा प्रकारचा प्रचार केला गेला परंतु तो नंतर निवडला कशामुळं अशा प्रकारचा निकाल आला राज्यभर का आला त्याचं विश्लेषण करावं लागणार ला आहे आत्मपरीक्षण करावं लागणार ला आहे एकदम इमिजिएट काही रिॲक्शन देता येणार नाही ना निकाल आमच्याकरता धक्कादायक आहे या निकालाची अपेक्षा अजिबात नव्हती सर्व राज्यभरच हा निकाल लागला फक्त एखाद्या मतदारसंघापुरता किंवा एखाद्या विभागापुरता नाही आहे काही प्राथमिक अटकली आहेत पण विश्लेषण झाल्यावरच आपल्याशी त्या बाबतीत संवाद येईल लाडकी हे सगळं विश्लेषण करावं निश्चितच लाडकी बहीण योजना ही महत्वाची योजना होती मी सुरुवातीपासून त्या योजनेचं स्वागत केलं होतं फक्त पंधराशे रुपये कमी आहेत आणि कर्नाटक आणि तेलंगणामध्ये दोन हजार रुपये योजने किमान दोन हजार रुपये द्यावेत अशी माझी अपेक्षा होती पण आता महायुतीनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये एकवीसशे रुपयाची घोषणा केलेली आहे आमचं सरकार स्थापन झाल्यावर ते लगेच अंमलात आणतील अशी अपेक्षा दादा महायुतीला एवढं अप्रोत्सुक मोठं यश आणि मोठ्या प्रमाणात शहरी भागात यश मिळालंय यश एवढं काय मतदान केले ह्या गोष्टींमध्ये रस्त्यावर शंका वाढवाय का बऱ्याच लोकांनी त्या प्रकारची शंका व्यक्त केली आहे आता योग्य स्तरावर त्याची चौकशी होईल त्याचं परीक्षण होईल त्याबद्दल मी काही बोलणार नाही माझी भूमिका स्पष्ट आहे की जोपर्यंत मला ठोस पुरावा सापडत नाही की कशाप्रकारे का काही त्यामध्ये गडबड झालेली आहे ते माहिती असल्याशिवाय ठोस पुराव्याविषयी बोलणं योग्य शंका घेत नाही असं नाही माझ्या बऱ्याच सहकार्याने घेतलेली आहे शंका परंतु मी नाही घेतली पुढचं काही वर्षामध्ये स्टेटमेंट होते की मी या फॅकल्टीचा इंजिनियर आहे यामध्ये काही घोटाळा होत नाही नाही असं नाही मी काय म्हटलंय की जोपर्यंत मला पुरावा सापडत नाही ठोस पुरावा बऱ्याच लोकांनी सांगितले कसं होतं काय होतं पण तोपर्यंत मला ठोस पुरावा मिळत नाही तोपर्यंत मी अशा प्रकारचा आरोप करतो आता करा दक्षिणचं बोलायला तर उत्तरमध्ये आणि दक्षिणमध्ये महागाडीची बिघाडी झाली याचंही कुठेतरी एक झाली हे खरा इतका मोठा फरक पडलेला आहे तर सगळा काय निकाल त्यामुळे झाला असतो चांगलं कॉर्डिनेशन झालं असतं तर लोकांनी फायदा झाला असतो शंका तर तुम्ही घ्याय घ्यायची असते तुम्ही काय सांगू बरोबर तुझं म्हणणं बरोबर आहे की एक प्रकारे एक प्रकारे तरी जिल्ह्यात

एक संकेत आहे की दहा टक्के तरी जागा असल्या पाहिजेत म्हणजे एकोणतीस जागा मिळायला ते एकोणतीस जागा कोणालाही मिळायला पाहिजे काय निर्णय होते मला माहिती नाही पण अपवाद करता येऊ शकतो विरोधी पक्ष नेतेपद देता येऊ शकतं काही सगळ्यांनी बलचा निर्णय घेतला बाबा पश्चिम महाराष्ट्रामध्ये कायमस्वरूपी काँग्रेस आणि त्यांच्या विचारधारेशी निगडीत असलेल्या पक्षांचं वर्चस्व राहिलेलं आहे मात्र या निवडणुकीमध्ये ते पूर्णपणे वर्चस्व गेलंय असं दिसतंय उमेदवार निवडताना काही चुका असं वाटतंय का मला वाटत नाही तीन पक्षाच्या आघाडीमध्ये काही थोडस भागपूर होत फार मोठ्या प्रमाणात काही चुका झाल्या असं मला तुम्हालाही म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना त्यांना कळलं होतं की चालेल म्हणून तुम्ही सुरुवातीला अगोदर ती बंद पडा म्हणून कोर्टात गेला परत त्या ठिकाणामध्ये तीन हजार रुपयाचं त्यात केलं पुढे तरी लोकांचा विश्वास आम्ही पॉलिटिकल कोर्टात गेलो नाही काँग्रेस पक्ष कोर्टात गेला नाही कोणी गेला असेल तर मला माहिती नाही पण मी पहिल्या दिवसापासून या योजनेचं स्वागत केलेलं आहे तुम्हाला माहिती असेल कारण हे गरजेचं आहे दहा वर्ष जी महागाईची मार पडली प्रत्येक महिलेवर प्रत्येक गाडीवर त्याबद्दल पंधराशे काही होणार नव्हतं आमची मागणी होती की किमान तुम्ही दोन हजार कर्नाटकमध्ये आणि तेलंगणामध्ये दोन हजार काही पूर्ण होणार नाही म्हणून मी तीन हजार सांगितली लोकांनी विश्वास ठेवला नाही ठेवला जाती ध्रुवीकरण मला वाटत नाही आता त्याचं मी विश्लेषण करावं लागेल कशा प्रकारचं दुर्षण केले पण राज्यामध्ये भाजपकडून भाजपच्या नेत्यांच्याकडून विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मराठा विरुद्ध ओबीसी धनगर विरुद्ध आदिवासी हिंदू दलित विरुद्ध बुद्ध दलित असे फूट पाडायचा प्रयत्न केला गेला त्याला यश आलं असं वाटतंय सुरुवातीला ही राज्याची संस्कृती नाही सर्वांनी मिळून ह्या अशा प्रकारची

महिलांना आम्ही तीन हजार रुपयाचं आश्वासन दिलं तर ते लोकांना त्यांना विश्वास बसला नाही का कारण आमची पत्रक गॅरंटी पोहोचल्या होत्या सगळ्यांनी आता विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा त्यांचा प्रश्न त्यामुळे आता हा एक महत्वाचा भाग होता बाकी आर्थिक व्यवहार जे झाले ते सगळ्यांना माहिती पाहिजे त्यामुळे निवडणूक आता सामान्य माणसाच्या पलीकडे केलेली आहे फक्त संस्था त्यांच्याकडे आहेत कारखाने आहेत कॉलेजेस आहेत प्रचंड प्रचंड मोठा निधी मिळतो त्यांनाच त्या तुमच्या निवडणुका लढता येतील एका दृष्टीनं लोकसभा निवडणुकीमध्ये संविधानात धोका आहे म्हणून विषय निर्माण झाला नंतर मग सांगितलं गेलं की नाही असं नाही होणार सांगितलं गेलं दुसऱ्या दृष्टीनं लोकशाही जो संविधानाचा आत्मा आहे ती संपूट टाकली आहे या प्रकरणात त्यामुळे अप्रत्यक्षपणे संविधान संपवायच्या दिशेने वाटचाल चालली आहे बाबा आता या निवडणुकीमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये भाजप त्यांच्याबरोबर बरोबर असलेले पक्ष असो किंवा इतर राज्यातले स्थानिक पक्ष असो यांना संपवण्याचा प्रयत्न करत सोबत घेऊन अशी एक चर्चा असायची या निवडणुकीमध्ये ते सिद्ध झाले असं वाटतंय का भाजपचं आणि त्याच्या मित्र पक्षाचे काय त्यांच्या आहेत मी बोललो काही बाबा विधानसभेचा हा एकूणच निकाल बघता काँग्रेसमध्ये भविष्यामध्ये काय संघटनात्मक फेरबदल ते आता कसलं आमची नक्कीच चर्चा होईल आणि एकमेकाला धीर द्यायचं काम करू पक्ष पुन्हा कसा उभा करायचा त्याबद्दल चर्चा करू आणि संघटनात्मक बदल करायचे की नाही श्रेष्ठींचा ए आय सी सीच्या लेवलचा प्रश्न आहे तो आमच्या लेवलचा प्रश्न नाही एकोणीसशे नव्याण्णव झाल्यानंतर पुढची दिशा मी तुम्हाला स्टेटमेंटमध्ये माझे सांगितले की मी पदावर असो नसो मी काम करत राहणार लोकांची सेवा करत राहणार मला कराडच्या जनतेने इतकं प्रचंड प्रेम दिलेलं आहे कोणी जन्का नोकरी त्या प्रेमातून मी उतराय होऊ शकणार नाही खास गीत तो होती राहते

बाबा करायला बाबा गेले, दा गेले काही निवडणुकांमध्ये पाहिलं तर मोठं राज्य आणि छोटं राज्य अशा दोन निवडणुका लागल्या तर मोठं राज्य भाजप कडे जात आहे इंडिया कडे छोटे राज्याच मध्ये यश तुम्हाला मिळत काही ठरवून होत आहे रणनीती काय अदय बघा खरं म्हणजे महाराष्ट्राने हरियाच्या आणि जाणपणच्या निवडणुका एके दिवशी व्हायला पाहिजे मुद्दाम त्या वेगळ्या केल्या गेल्या नेमका दिवाळी दसऱ्यामध्ये हे होईल असं पाहिलं गेलं आणि दोन तीन दिवसच आहेत आ, सरकार गठन होण्याकरता त्याच्यामुळे राष्ट्रपती अजवड नाव तर हे आता ठरवून केलं काय केलं का शेवटी काय की सत्ताधारी पक्षाला थोडंसं झुकतं माप दिलं जातं पण आता काय झालं नरेंद्र मोदींनी निवडणूक आयुक्तांची निवड करण्याचा कायदाच बदलला आहे त्यामुळे त्यांच्या सोयीचे निवडणूक आयुक्त त्यांनी नेमलेले आहेत या निवडणुकीमध्ये पैशाचा जो वापर झाला त्यामध्ये आणि बरेचसे गैरप्रकार झाले त्यामुळे निवडणूक आयोगाचं अजिबात काहीच लक्ष होतं आणि निवडणूक आयुक्त नसल्यासारख्या परिस्थिती आहे ही लोकशाही करता हानिकारक आहे बाबा आता आगामी नगरपालिका महानगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितींच्या निवडणुका आहेत त्या कडलेल्या आहेत त्या जर लागल्या तर कराड दक्षिण आणि उत्तरच्या संदर्भात आपली काय भूमिका राहील माझी पहिली मागणी अशी की लवकरात लवकर या स्थगित केलेल्या निवडणुका राजकीय हेतूनी स्थगित केलेल्या निवडणुका तुम्ही घेतल्या पाहिजे आम्ही आरक्षण दिलं मी महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं त्या आरक्षणाचा उपयोग काय तर निवडणुका झाल्यानंतर म्हणून पहिल्यांदा लवकरात लवकर निवडणुका जाहीर केल्या पाहिजेत निवडणुका जाहीर झाल्या की राजकीय रणनीती काय काय